नमस्कार मित्रांनो, आपण बघतोय आपल्या सराउंडिंग खूप सारे लोक आजारातून त्रस्त आहे. प्रत्येकाच्या घरात एक ना एक पेशंट आहे जो आज आजाराशी झुंजत आहे आणि खूप सारी ट्रीटमेंट करून सुद्धा फरक दिसत नाही आणि जेणेकरून आपण बरेच औषधी खाल्ले आहेत, बऱ्याच ठिकाणी पैसा पण गेलेला आहे. पण हे कशामुळे होतं? जसं की आपण बघतोय, जेव्हा आपण यंग असतो, तरुण असतो, तेव्हा आपण खाण्याकडे दुर्लक्ष करतो किंवा लक्ष देत नाही की आपल्या शरीर आपण जे जे काही जेवण करतोय त्या माध्यमातून आपल्या बॉडीची जी गरज आहे ना ती पूर्ण होते की नाही. मोस्ट ऑफ आपण पोटभर जेवतोय, मस्त आळस येऊस्तोवर जेवतोय, पण पोट भरतोय नुसतं, आपल्या शरीराची गरज भरत नाही. त्याच्यामध्ये जे पोषक तत्वे पाहिजे ते आहेत का त्याच्यामध्ये? रोज बॉडीला जेवढी कॅलरीज पाहिजे, जसं की 2000 कॅलरीज रोज पाहिजे, ती भेटते का आपल्याला? नाही. तर हे भेटण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? याच्याकडे आपलं दुर्लक्ष जातं आणि आपल्या बॉडीची गरज रोज रोज वाढत जाते आणि आपण पूर्ण करत नसल्यामुळे आपली बॉडी कुठेतरी डॅमेज होते, वीक होते, कमजोर होते आणि आपल्या सराउंडिंग जे काही बॅक्टेरियाज असतात ते आपल्यावरती इंटर करतात, अटॅक करतात आणि आपल्या चांगल्या पेशींना, चांगल्या ऑर्गनला डॅमेज करायचा प्रयत्न करतात. ही प्रोसेस खूप दिवसापासून चालते. जेव्हा आपला छान ऑर्गन 70% खराब होतो तेव्हा ते आपल्याला रिस्पॉन्ड करतो की मला आता हॉस्पिटलमध्ये जावं लागेल आणि त्यानंतर आपण प्रयत्न करतो आणि वेळ निघून गेली असती, रिकव्हरी लवकर भेटत नाही आहे, बरेच पैसे जातात, बराच वेळ जातो आणि प्रकृतीसुद्धा गंभीर होत जाते. पण मी तुमच्यासाठी एक असं सोल्युशन आणलं आहे ज्याच्या माध्यमातून आपल्या बॉडीची जी गरज आहे ना ती पूर्ण होणार आहे. जे सोल्युशन म्हणजे मी तुम्हाला सांगतो, हे संजीवनी ज्यूस, याच्यामध्ये 25 प्रकारचे आयुर्वेदिक घटक आहे जे की बॉडीला सुपर अँटीऑक्सिडंट, सुपर अँटीटॉक्सिन प्रदान करतात. अँटीटॉक्सिन आपल्या शरीरामध्ये जे टॉक्सिन आहे ते बाहेर टाकतं आणि अँटीऑक्सिडंट म्हणजे आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी खराब होत चालल्यात, सडत चालल्यात किंवा आजारामुळे आपण जास्त आजारात चाललो, ते त्या प्रोसेसला कमी करायचं काम करतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे बॉडीला जे आपण आजपर्यंत आपण पूर्ण करत नाही, म्हणजे गरज पोषक तत्वांची, ती सगळी गरज याच्या माध्यमातून पूर्ण होते. तर यामुळे काय होतं, आपल्या शरीराची गरज पूर्ण होते, आपल्या शरीरामध्ये असलेला आजार पूर्णतः स्लो सडण्याची प्रोसेस पूर्ण कमी होते, टॉक्झिन ज्या विषारी द्रव्य जे बाहेर पडतात. आणि तिसरी गोष्ट, आपल्या शरीराला आपण जेव्हा रेस्टिंग मोडमध्ये जाऊ त्या बॉडीची गरज पूर्ण झालेली असते आणि ॲटोमॅटिकली ती गरज पूर्ण झाल्यावर तो बॉडी आपल्याला हील करते. आणि 10 ते 15 दिवसामध्ये आपण बघू इच्छितो की मिराकलस रिझल्ट आत्तापर्यंत आपण हजारो लाखो रुपये खर्च करून भेटला नाही, ते या न्यूट्रिशननं तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. मला याच्याबद्दल काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील किंवा हे औषध पाहिजे असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा, तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल. आणि 100% तुम्ही जर याचा वापर जर केला ना, तुम्ही घेता एका आजारासाठी, पण हे तुमच्या पूर्ण शरीरामध्ये जी गरज आहे ना ती पूर्ण करेल. आजार जरी बॉडीमध्ये नवी कुठला आजार बनत असेल त्या आजाराला सुद्धा हे आत्ताच नाहीच करेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक संधी असून आहे, तर फायनान्शियली प्रॉब्लेम म्हणून आपल्याला बाहेर पडायचं असेल, घर बसल्या बसल्या 10 ते 15 हजार रुपये कमवायचे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा, औषधासाठी सुद्धा संपर्क करा. तुमच्या प्रश्नांना प्रॉपर उत्तर भेटेल आणि तुम्हाला आजारातून बाहेर पडण्यासाठी, त्याचबरोबर फायनान्शियली स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक सुवर्ण संधी आम्ही देत आहोत. तर भेटूया व्हॉट्सअपवरती. धन्यवाद.